तांबड फुटलं भगवती, गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली.
मावळच्या मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व हे.
सोन्याच्या फाळान शेतीची लेणी कोरून काढी ह्यो मराठा माय.
नमस्कार, मी Govinda. वाशिम व यवतमाळ लोकसभेच्या मतदारसंघासाठी आदरणीय सौ राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी येत आहे. आपण सगळ्यांची भेट घेण्यासाठी धन्यवाद.
का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है। कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है। जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो। मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो। आरंभ है प्रचंड।
काल हर, दुःख हर, दारिद्र हर, कष्ट हर, रोग हर, हर हर महादेव.
या भागाची लेक म्हणून जेवढा अभिमान मला या भागाचा वाटतो, तेवढंच जेव्हा आकांक्षित जिल्हा म्हणून या भागाचा उल्लेख केला जातो, मागासला जिल्हा म्हणून या भागाचा उल्लेख केला जातो, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून जेव्हा उल्लेख केला जातो, तेव्हा निश्चितच कुठेतरी मनात खंत बाळगल्याशिवाय वाटत नाही, खेद आल्याशिवाय वाटत नाही. कारण शेवटी मी एक कास्तकाराची लेक आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाणीव जवळून आहे. त्याच्यामुळे निश्चितच इथल्या शेतीच्या मालावरती प्रक्रिया उद्योग कशा पद्धतीने निर्माण करता येतील याच्यासाठी माझ्याकडनं निश्चितच प्रयत्न होतील. इथला व्यापार उद्योग वाढावा यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडनं, माननीय पंतप्रधानांकडनं विशेष सोयी सवलती कशा वाढवून घेता येतील यासाठी माझ्या माध्यमातून प्रयत्न केला जाणारच आहे. परंतु या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की हा जगन्नाथाचा रथ आहे. निश्चित मी तुमची प्रतिनिधी असणार आहे, मी तुम्हा सगळ्यांचा चेहरा असणार आहे. पण हे करत असताना मला तुम्हा सगळ्यांच्या सूचना, तुम्हा सगळ्यांचं मार्गदर्शन सातत्याने लागत राहणार आहे. हे काम मी करणार आहे असं म्हणणार नाही, हे काम आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे आणि यासाठी मला तुम्हा सगळ्यांचं सातत्याने सोबत लागणार आहे.
तांबड फुटलं भगवती, गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली.
Rajashri Patil ज्या आहेत त्या बंडखोर सोबत आयात केलेल्या उमेदवार आहेत. काय?
आयाताचा काय संबंध? काय प्रत्येक गावाचा थोडा काय उमेदवार राहणार आहे? या जिल्ह्याची ती लेख आहे, तर आयाताचा संबंध येत नाही ना. का प्रत्येक गावाचा पण काय हे राहणार आहे का खासदार? कुठे बी कोणताही खासदार केलं तर दिल्लीला जाणार आहे काय? आपल्या तिथं मतदारसंघामध्ये येणार आहे का? हे आता ते विरोधी पक्षाचं म्हणायचं असते की बुवा ते या आयात केलेलं आहे म्हणून इथलचा नाही म्हणून.
राजश्री पाटीलचा विजय निश्चित आहे.
निश्चित आहे, निश्चित आहे, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
बीजेपी, राष्ट्रवादी, शिवसेना ते निवडून येणार. sanjaydeshmukh विभागाचा विशेष काय, त्यांनी काय केलं टर्ममध्ये मंत्री झाले, 150 संस्था आणल्या, घरातच ठेवल्या, त्याच्याकडे त्याच्यानं स्वतः काम करत नाही, बायकोकडे पाठवतो प्रत्येक वेळेस लोकांना, एकही लावला का विचाराबद्दल त्याला?
त्यांनी जे दोन वेळा पक्ष चेंज केलेला आहे त्याचा परिणाम होऊ शकतो?
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. तो कसा माणूस आहे सगळ्यांना माहिती आहे. संजय देशमुखला आता पण ओळख असे नाही, पुष्कळ ओळखतो आम्ही.
मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती जाग, दख्खनचा गर्व हे.
सोन्या.